देशातील जनता महागाईने होरपळत आहे. शेतकरी आणि सर्वसामान्य जनता अनेक संकटाचा मुकाबला करत आहे. मणिपूर अजूनही धुमसत आहे. सीमा भागात चीनची घुसखोरी आणि काश्मीरी पंडितांच्या समस्या वाढतच आहेत. त्यातच बांगलादेशात हिंदुत्व हल्ले होत आहेत. अशा परिस्थितीत देशाचे पंतप्रधान परदेशी दौऱ्यावर जात आहेत, तसेच निवडणूक प्रचारात गुंतले आहेत. त्यांच्या या परदेशी दौऱ्यावर आणि जाहिरातीवर तब्बल सहासष्ट अब्ज रुपयांचा खर्च झाल्याची माहिती समोर आलेली आहे. गेले साडेचार वर्षात पंतप्रधानांनी एकूण चौऱ्याऐंशी परदेशी दौरे केले असून त्यावर दोन हजार कोटींपेक्षा जास्त खर्च झाला आहे. त्यांचे अमेरिका दौरे पाच वेळा झाले आहेत, तर सरकारी जाहिरातीवर चार हजार सहाशे सात कोटी रुपये खर्च झालेले आहे. गेल्या साडेचार वर्षात सरकारने पंतप्रधान नरेंद्र मोदीच्या परदेश दौऱ्यावर आणि सरकारी जाहिरातीवर नऊशे वीस दशलक्ष डॉलर अर्थातच सहा हजार सहाशे बावीस अब्ज रुपये खर्च केले आहेत. त्यापैकी केवळ दोनशे ऐंशी दशलक्ष डॉलर म्हणजेच दोन हजार कोटीहून अधिक रक्कम पंतप्रधान मोदींच्या परदेश दौऱ्यावर खर्च झालेली समोर आलेली आहे. त्याचवेळी सहाशे चाळीस दशलक्ष डॉलर म्हणजे सुमारे चार हजार सहाशे सात कोटी रुपये सरकारी धोरणाशी संबंधित जाहिरातीवर खर्च केले गेले आहेत. तर मीडिया रिपोर्टनुसार परराष्ट्र राज्यमंत्री व्ही के सिंग यांनी राज्यसभेत एका प्रश्नाच्या उत्तरात मोदींच्या परदेश दौऱ्याशी संबंधित माहिती दिली आहे. परराष्ट्र मंत्रालयाने सांगितले की गेल्या साडेचार वर्षात पंतप्रधान मोदींनी चौऱ्याऐंशी वेळा परदेशी दौरे केले आहेत. तथापि त्यांच्या परदेश दौऱ्यादरम्यान सर्वात मोठा खर्च एअर इंडियाच्या देखभालीवर आणि सुरक्षित हॉटलाईन उभारण्यात झाला आहे. दोन हजार चौदा मध्ये पंतप्रधान झाल्यानंतर narendra modi यांनी पहिला विदेशी दौरा जपानला केला होता. पंतप्रधानांनी भेट दिलेल्या या मोठ्या देशामध्ये अमेरिका, जपान, चीन, जर्मनी, रशिया आणि ब्रिटन यांचा समावेश आहे. त्यांनी पाच वेळा अमेरिकेला भेट दिली आहे, तर फ्रान्स, जर्मनी आणि स्वित्झर्लंडला तीन वेळा भेट दिलेली आहे. ही माहिती उघड झाल्यावर विरोधी पक्षांनी पंतप्रधान मोदींच्या सततच्या परदेश दौऱ्यांच्या खर्चावर हल्लाबोल केलेला आहे.